रामपूर तालुका जत येथील महाराष्ट्र शासनाचा पंजाबराव देशमुख कृषीभूषण पुरस्कार प्राप्त प्रगतशील शेतकरी श्री शशिकांत शिवाजीराव काळगी हे 50 एकर शेतीतून आले. टोमॅटो व शिमला मिरची यातून वर्षाला 8 कोटीचं उत्पन्न घेत आहेत. जत शहराला लागूनच रामपूर गावच्या हद्दीत श्री शशिकांत शिवाजीराव काळगी यांची 80 एकराहून जास्त बागायत शेतजमीन आहे. या शेतजमिनीत श्री काळगी हे वर्षात टोमॅटो, आले, शिमला मिरची त्याचप्रमाणे द्राक्ष पिकून 8 कोटी रुपयांचं उत्पन्न घेत आहेत. रामपूर हद्दीतच दोन ठिकाणी श्री काळगी यांचे 80 एकरची बागायत शेत जमीन असून या जमिनीत वर्षभर आले, टोमॅटो व शिमला मिरची लागवड करून त्याची योग्यरित्या जोपासना करून श्री काळगी कुटुंबीय हे वर्षाला कोटी रुपयांचं उत्पन्न घेतात. श्री काळगी यांनी शेतीच्या पाण्याचं योग्य नियोजन व्हावे यासाठी एक मोठा शेत तलाव व त्याच्या खालीच एक छोटा शेत तलाव बांधून मोठ्या शेत तलावातील पाणी छोट्या शेत तलावात सोडून पाण्याचं योग्य नियोजन केलंय. काळगी यांचे दोन दोन प्लॉट असून एक प्लॉट 40 एकरचा तयार करून ते एका प्लॉटमध्ये शिमला मिरचीची लागण करतात. यासाठी लागणारी रोपे ते भोसे येथील रोपवाटिकेतून 2 रुपयास एक रोप या दरानं खरेदी करतात. रोपाची लागण झाल्यानंतर 5 महिन्यात शिमला मिरचीचं पीक येतं. त्यानंतर त्याची तोड सुरू होते व भारतीय बाजारपेठेत ती मिरची विकली जाते. यातून श्री शशिकांत काळगी यांना किलो मागे 62 ते 65 रुपये मिळतात. 7 महिन्यात श्री काळगी हे शिमला मिरचीचे 1500 टन उत्पादन घेतात. एकरी 50 टन उत्पन्न ते या पिकातून घेतात. मिरची लागवड करण्यापासून ते मिरचीची तोड करेपर्यंत श्री काळगी यांच्या शेतात 70 महिला कामगार काम करतात. त्यांच्याकडून एक चांगल्या प्रकारे काम करून घेण्यासाठी मॅनेजरही ठेवलाय. श्री काळगी हे तोडलेली शिमला मिरची महिला कामगारांच्याकडून पोत्यात भरून घेऊन तो माल टेम्पोत ठेवून जत सांगली मार्गावर असलेल्या द्राक्ष बेदाना प्रोसेसिंगच्या पत्रा शेडमध्ये आणून त्यातील चांगल्या प्रतीचा माल निवडून तो महिला कामगारांकडून पॅकिंग बॉक्समध्ये भरला जातो व चांगल्या प्रकारे पॅकिंग झाल्यानंतर तो माल भारतातील मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा आदी राज्यांमध्ये पाठवला जातो. श्री शशिकांत काळगी हे आपल्या दोन प्लॉटपैकी 40 एकरातील 20 एकर प्लॉटमध्येच शिमला मिरचीची लागवड करतात व राहिलेला शेजारचा 20 एकराचा प्लॉट ते कोणतीही पिकं न घेता वर्षभर ऊन खाण्यासाठी रिकामा ठेवतात. वर्षभरानंतर त्या रिकाम्या प्लॉटमध्ये आले, टोमॅटो, शिमला मिरची अशी विविध पिके घेतात. त्यामुळे वर्षातील 9 महिने या पिकांचं नियोजन सुरू असते व स्थानिक व्यापारी व बाहेरील राज्यातील व्यापारी यांची मागणी ते पूर्ण करतात. यातूनच त्यांना वर्षाला 8 कोटी रुपयांचं उत्पन्न मिळत आहे. श्री शशिकांत काळगी यांना या सर्व प्रक्रियेसाठी त्यांची शेती शिक्षण घेतलेला मोठा मुलगा मुरगेश काळजी व इंजिनियर असलेला छोटा मुलगा योगेश काळगी यांचे संपूर्ण कुटुंब मदत करत आहेत.
शशिकांत काळगी यांची मातीशी नाळ जोडलेला एक प्रामाणिक शेतकरी म्हणून सर्वदूर ओळख आहे. त्यांच्या या शेतीबद्दल, कार्याबद्दल त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलंय. दुष्काळी जत तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी श्री शशिकांत काळगी हे प्रेरणास्त्रोत असून तालुक्यातील शेतकऱ्यांनी आपल्या शेतीमधूनही अशा प्रकारे योग्य नियोजन करून अशा प्रकारच्या पिकांची लागण करून चांगलं उत्पन्न घेऊन चांगला आर्थिक उत्पन्न देणारा पर्याय निवडावा, असं आवाहनही श्री शशिकांत काळगी यांनी शेतकरी वर्गाला केलंय. अतुल कुलकर्णी, जत तालुका प्रतिनिधी, उदय वार्ता न्यूज.